आहे. रशियामधून रशियाच्या कझान शहरामध्ये ड्रोन हल्ला झालेला आहे. मोठ्या इमारतीच्या टॉवरमध्ये ड्रोनद्वारे हा हल्ला करण्यात आलेला आहे. युक्रेननं हा हल्ला केल्याचा आरोप आता रशियानं केलेला आहे. हल्ल्याची सर्व घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरून ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. रशियाच्या कझान शहरामध्ये ड्रोन हल्ला करण्यात आलेला आहे. मोठ्या इमारतीच्या टॉवरमध्ये हा ड्रोनद्वारे हल्ला करण्यात आलेला आहे आणि हा हल्ला युक्रेननं केल्याचा आरोप रशियाकडून केला जातो आहे. या हल्ल्याची दृश्य ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहेत. ही दृश्य आहेत रशियामधील. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे. आवेश, रशियाच्या कझान शहरामध्ये ड्रोन हल्ला झालेला आहे आणि युक्रेननं हल्ला केल्याचा आरोप केला जातो आहे.
नक्कीच प्रथमेश, आपण बघू शकतो त्या व्हिडिओमध्ये 9/11ची आपल्या आठवण होते. अमेरिकेमध्ये ज्या प्रकारे हल्ला झाला त्याच पार्श्वभूमीवर युक्रेनने सुद्धा रशियावर हल्ला केलेला आहे. बघू शकतो की विमान कझान शहरातली मोठी जी इमारत त्या बिल्डिंगवर कोसळलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर मनुष्यहानी सुद्धा झाली असल्याची कळते आहे. पण कझान हे मोठं शहर आहे आणि russia आणि युक्रेनचं युद्ध झालं त्या पार्श्वभूमीवर पूर्ण russia सुरक्षा असतानाही युक्रेननं ड्रोनच्या मार्फत हल्ला करणे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि बघू शकतो या हल्ला इतका भयानक होता की बिल्डिंग जे इमारत आहे, इमारत मधोमधून ते युक्रेन जो ड्रोन आहे, ड्रोनच्या साहाय्याने युक्रेननं हल्ला केलेला आहे. प्रथमेश,
नक्कीच धन्यवाद आवेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.